सातारा लोकसभा मतदारसंघासाठी वेगवेगळे नेते राज्यातून इथं येत आहेत. आज सातारा लोकसभा मतदारसंघाचे जे राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे जे संयुक्त उमेदवार आहेत शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मुंबईतील कामगारांचे ज्येष्ठ नेते भाई जगताप साताऱ्यामध्ये आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी विस्तृतपणे चर्चा करणार आहोत की भाई आपलं मी स्वागत करतो. काय सांगाल, वातावरण काय म्हणताय?
खरं तर हा प्रश्न मी तुम्हाला विचारणार होतो, वातावरण काय सांगताय. कसं आहे की पश्चिम महाराष्ट्र, विशेषतः सांगली, सातारा, कोल्हापूर हा सगळा भाग, पुण्याच्या आपण कात्रज सोडल्यावर पुढे आल्याच्या नंतर या प्रदेशाची महत्ता आहे, या प्रदेशाची विशेषता आहे. शाहूंच्या विचाराचा पगडा अगदी या भागामध्ये नेहमीच तो पाहायला मिळतो.
अगदी
छत्रपतींची धरती आहे पूर्ण महाराष्ट्र, परंतु अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी त्याला गालबोट लागते की काय अशी भीती निर्माण झाली, विशेषतः गेल्या दहा वर्षामध्ये. वैचारिक लढा तर तेव्हाही होता, आजही आहे, भविष्यात राहील. परंतु ज्या पद्धतीने राजकारणामध्ये विशेषतः महाराष्ट्राच्या कधीही नव्हतं हे जे जीव घेणं राजकारण किंवा अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण, अगदी निवडून आलेली सरकारं, निवडून आलेली माणसं, त्यांना कशाही पद्धतीने कसलीही ब कशाही भीती दाखवून, दहशतच आहे एक प्रकारची, ईडी किंवा हे जे आहे सी बी आय किंवा आणखीन ज्या काही यंत्रणा आहेत, ज्या यंत्रणा खऱ्या अर्थाने लोकशाहीला मजबूत करण्यासाठी या यंत्रणांची निर्मिती झाली आणि आत्तापर्यंत तो आपल्याकडे आपण लौकिक पाहिला. परंतु ज्या पद्धतीने देशभरामध्ये जे काही वातावरण हे झालेलं आहे, पूर्णतः दूषित, जाणीवपूर्वक केलं गेलेलं आहे, हे कधी नव्हतं, महाराष्ट्रामध्ये नव्हतं. दुर्दैवाने गेल्या ह्या अडीच वर्षामध्ये किंवा या दोन तीन वर्षामध्ये जे काही आपल्याला पाहायला मिळालं ते अतिशय दुर्दैवी. महाराष्ट्राचा विचार आणि आमच्या महाराष्ट्राच्या परंपरेला डाग लावणारा हा आता हा विचार आपल्याकडे बोकाळला आहे दुर्दैवाने. परंतु मला या गोष्टीची खात्री आहे की मी अनेक वेळा इकडे येतो, माझी युनियनच्या माध्यमातून मी गेली पस्तीस वर्ष मी ह्या भागामध्ये फिरतो आणि या इथला जो नागरिक आहे, इथलं जे राजकारण आहे ते काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी भले केलं असेल आता, परंतु ज्या विचाराचा मी उल्लेख केला, राजर्षी शाहूंनी जो काही विचार ठेवला आणि त्याची जी आहे परंपरा अख्ख्या देशाने तो विचार उचलला.
अगदी अगदी
<clears throat> आपण जेव्हा बहुजन समाज म्हणतो त्यावेळेला ह्या बहुजन समाजाचा विचार राजर्षी शाहूंनी जगला, स्वतः जगला आणि जनतेला दिला. त्या विचाराची परंपरा अजूनही ह्या भागामध्ये आहे. थोडंसं चालतं, राजकारण तर चालतच राहील.
चालतं, बरोबर.
म्हणजे आम्हाला त्या राजकारणाशी काही वैर असण्याचं कारण नाही किंवा त्याच्या बाबतीमध्ये मनामध्ये अडी असण्याचं कारण नाही. पण राजकारण ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये पैशाच्या जोरावर, दहशतीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर जे काही केलं जातंय ते कधी मान्य नव्हतं महाराष्ट्राच्या विचाराला आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला कधी मान्य नव्हतं. किंबहुना त्या विचारालाच आव्हान देण्याचं काम किंवा आव्हान देण्याचं पाप हे भाजपने आणि त्यांच्या सगळ्या लोकांनी केलेलं आहे आणि त्याला जबाब दिला जाईल, इथली जनता जबाब देईल.
काँग्रेसच्या बाबतीमध्ये थोडंसं असं की एक तळागाळातला पक्ष आहे, परंतु आता तो तळागाळातला राहिला नाही आहे आणि त्याची एक जनतेमधली प्रतिमा वेगळं करायचं काम भाज भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेकडनं, म्हणजे एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, की काँग्रेसच्या बद्दलचं एक वेगळं नरेटिव्ह लोकांमध्ये कायम आता पसरवलं जात आहे काही जुन्या गोष्टी काढून, त्याला आपण कसं बघता?
नाही, माझं म्हणणं असं आहे की ब यांच्या सर्टिफिकेटवर कोणाच्याच जेवढी नावं घेतली मी नावंसुद्धा घेणार नाही, तेवढं महत्त्व देणार नाही मी.
बरं,
त्याला कारण असं आहे, ज्यांनी आजपर्यंत इथे सगळं उपभोगलं, भोगलं नव्हे उपभोगलं, त्यांनी काँग्रेसला शिकू नये.
उपभोगलं.
तुमचं सगळ्यांचं अस्तित्व हे काँग्रेसच्याच घरात तयार झालं, घरामध्ये मोठे झाले आणि आता जर तुम्ही काँग्रेसला काही शिकवण्याचा प्रयत्न करत असाल, नका करू. तुमचं तुमचं बघा, तुमच्या स्वार्थापोटी तुम्ही काय करायचं ते करा. पण आपल्याला सगळ्यांना हे जाणणं गरजेचं आहे, ह्या देशाचा विचार, ह्या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेचा विचार म्हणजे काँग्रेसचा विचार आहे.
आपण कामगारांचे नेते आहात. महा पश्चिम महाराष्ट्राबद्दल आपण थोडंसं जर बोललं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात एक महत्त्वाच्या दोन फाईट्स महत्त्व महत्त्वाच्या आहेत, जी म्हणजे आत्ता एक सातारची, आपण जिथं तुम्ही स्वतः आहात, एक सातारची फाईट आहे, इथं एक राजे आहेत आणि काँग्रेसच्या चिन्हावरती दुसरे राजे छत्रपती शाहू महाराज आहे. काय सांगाल आपण?
नाही, हे खरं आहे. म्हणजे आपल्या जेव्हा महाराष्ट्राचा जेव्हा इतिहास आणि हे सगळं आपण पाहतो आणि हे आहे, परंतु ते काही नवीन नाही.
सातारा गादी सातारा गादी आहे, कोल्हापूरची गादी कोल्हापूरची गादी आहे. पूर्वी कोल्हापूरच्या गादीमधले
संभाजीराजे संभाजीराजे
हा शंभू संभाजीराजे आमच्याबरोबर होते, मी होतो. दोन हजार चारला आम्ही एकत्र विधान मालोजीराजे मालोजीराजे आता संभाजीराजे स्वतः ते हो हो नाही, पक्ष काढू द्या, पक्षाचं पक्ष काढेनात, परंतु एवढं मात्र नक्की की या याच्यामध्ये विशेषतः साताऱ्यामध्ये, कारण मी आता साताऱ्यामध्ये आहे, साताऱ्यामध्ये याच्यापूर्वी सुद्धा राजे लढले आणि हरले होते.
मालोजीराजे मालोजी मालोजी स्वतः त्यांनी वेगळा पक्ष काढलेला आहे आता.
म्हणजे सातारच्या जनतेने कदाचित त्यांनी ज्या पक्षाच्या बरोबर गेले ते कदाचित सातारच्या जनतेला नाही आवडलं, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्यांना अपयश आलं. यावेळेला सुद्धा तसंच होईल असं मला वाटतं.
मी पुन्हा तोच म्हणतो की तुम्ही कामगारांचे नेता आणि एक कामगारांचा माथाडी नेताच आज उभा राहिलेला आहे, तर त्या बाबतीत काय बोलाल?
हा नाही नाही हे कसं आहे की ही गोष्ट फार महत्त्वाची राहते की ज्याने आयुष्यभर माथाडी कामगारांचं नेतृत्व केलं, आजही करतात आहेत ते शशिकांतजी आमचे आणि शशिकांतजी शिंदे जे आमदार राहिले गेली अनेक वर्ष, मंत्री राहिले आणि आज खासदारकीला आदरणीय पवारसाहेबांनी त्यांना इथून उमेदवारी दिलेली आहे. मला असं वाटतं की सर्वसामान्याचा विचार हा त्यांनी, ते जगतच आलेत, ते कामच करत आलेत आणि सर्वसामान्याला कळतं की बाबा माझा माझे प्रश्न जर उद्या मला जर हे करायचे असेल तर मला कोण कुणाच्या ऑफिसमध्ये जाऊन कोणाच्या इथे जाऊन माझा प्रश्न हा हे करू शकतो, निकाली लागू शकतो किंवा मला मदत कुठून मिळू शकते, हा सर्वसामान्य हा विचार करतोच. आणि
सांगलीच्या जागेबद्दल थोडंसं जे काय येतंय, सांगलीच्या जागेमध्ये महाविकास आघाडीला तडा जाईल, तर आता नेमकी काँग्रेसची भूमिका काय असणार आहे सांगलीच्या बाबतीमध्ये?
नाही, आता असं आहे की त्या बाबतीमध्ये काँग्रेसने निर्णय घेतलेला आहे आणि खरं तर ती जागा असायला हवी होती, हे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. परंतु एक आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की कोल्हापूरची जागासुद्धा त्यांची होती, सेनेची होती, जिंकून आलेली होती, जी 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 आहे नाही सांगली म्हणून असं नाही झालं, परंतु अनेक महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी आम्ही सतरा जागी लढ लढतो आहे आणि ते एकवीस जागी लढतात आहेत आणि पवारसाहेब याच्यामध्ये दहा जागेवर लढतात आहेत.
बरोबर आहे, ती अलटपलट झाली म्हणजे कोल्हापूर सांगली. बरं, अनेक गोष्ट दहा जागा.
त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करूनच हे सगळं झालेलं. कुठेतरी आम्हाला दोन पावलं मागे यावं लागलं असेल, कुठे त्यांना दोन पावलं मागे जावं लागत असेल, कारण गठबंधनाची जेव्हा हे असतात, महाराष्ट्र विकास आघाडी एम व्ही ए ज्यांनी अडीच वर्ष सत्तेवर होतो आम्ही, उद्धवजी आमच्या सरकारचे मुख्यमंत्री होते. ही सगळी आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि त्यामुळे सांगलीच्या जागेमध्ये जागेबाबतीमध्ये खरं तर ती त्याचा निर्णय चांगला असायला हवा होता. काँग्रेसने ती लढायला हवी होती असं माझं वैयक्तिक मत आहे.
वैयक्तिक मत आहे.
हे माझं वैयक्तिक मत आहे.
ओके.
परंतु जेव्हा नेते बसले होते आणि नेत्यांनी जेव्हा हा निर्णय घेतलेला आहे त्यावेळेला त्याच्या बाबतीमध्ये मी अधिकचं बोलणं योग्य राहणार नाही. एवढं नक्की की ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्या समोरचं जे उद्दिष्ट आहे ते एक सांगलीच्या जागेचं नसून अठ्ठेचाळीस जागांचं आहे आणि ह्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये महाविकास आघाडी ही जास्तीत जास्त जागा कशा निवडून आणेल हा विचार करणं या घडीला महत्त्वाचं आहे.
म्हणजे प्रदेश अध्यक्ष नाना नाना पटोले यांनी सांगितले की आमची आता कारवाईची प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे विशाल पाटील यांच्यावर कारवाई होणार का?
अध्यक्ष या बाबतीमध्ये सांगू शकतील. मी मुंबईचा अध्यक्ष होतो, आता नाही आहे, मी राजीनामा दिलेला आहे आणि वर्षाताई गायकवाड आता मुंबईचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे पार्टीने किंवा पक्षाने त्या बाबतीमध्ये पावलं उचलणं हे पक्षाचे अध्यक्षच सांगू शकतील. मी काहीतरी त्याच्यामध्ये काही सांगणं हे तितकंसं बरोबर नाही.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये सतरा जागा आपण लढवताय, किती जागा एक्सपेक्टेड आहेत?
नक्कीच आम्ही डबल फिगरमध्ये असणार आहोत.
बर,
डबल फिगरचा अर्थ दहा प्लस होतो आणि मला खात्री आहे, कारण मी झाली माझी चव्वेचाळीस वर्ष मी काँग्रेसच्या राजकारणात आहे.
दहा प्लस होतो.
महाराष्ट्रातला कोपरान कोपरा मी फिरलेलो आहे. अगदी विदर्भापासून, मराठवाड्यापासून, उत्तर महाराष्ट्रापासून, पश्चिम महाराष्ट्रापासून, मुंबई तर मी आहे, कोकणातला तर मी स्वतः आहे. आणि एकंदरीत आता जे काही वातावरण आपण बघत आहात <clears throat> हे वातावरण लोकांनी निवडणूक हातात घेतली. आता हे फक्त एखाद्या नेत्यापुरतं मर्यादित राहिलं नाही, कारण देशाचं झालेलं वाटोळं आणि देशातला असलेलं वातावरण, राज्याची जी एक लौकिक होता महाराष्ट्राचा, त्याचं झालेलं वाटोळं हे सर्वसामान्य जनतेला अजिबात आवडत नाही आहे. आणि म्हणून ही निवडणूक एकशे चाळीस कोटी जनतेने जसं देशातल्या जनतेने जशी हातात घेतले, म्हणून पहिल्या टप्प्यातलं मतदान जर आपण बघितलं हायर साईडला झालेलं आहे.
अगदी बरोबर.
त्याचं कारणच मुळात आहे की लोकांना आता लक्षात आलेलं आहे की हे फार काळ आता हे देशाला उपयोगाचं नाही, घातक आहे, म्हणून लोक मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेले आहेत, मतदान करत आहेत. त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्रातली साडेबारा कोटी जनता ही मदा ही जी निवडणूक आहे ही हातात घेतलेली आहे.
आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही प्रचार करतच आहोत, आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या गोष्टी सांगतच आहोत, परंतु एवढं मात्र नक्की, जेव्हा जनता ठरवते निर्णायकदृष्ट्या त्यावेळेला हा निर्णय महा आमच्या एम व्ही एच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्याच माध्यमातून यशस्वी होईल पूर्ण महाविकास आघाडी या लोकसभेमध्ये, हे मी खात्रीपूर्वक आपल्याला सांगतो.
एकंदर भाई जगताप यांनी विस्तृतपणे सांगितलेलं आहे की काँग्रेसला पुन्हा अच्छे दिन येतील.